नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, अमरावती वनवृत्तामार्फत तुम्ही जे मैदानी चाचणी दिलेली आहे त्याच्या आधारे आता मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुम्ही मैदानी चाचणी यामध्ये दिलेली असेल तर तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे संपूर्ण जाहीर केलेलं आहे आणि तुम्हाला परीक्षेचे गुण आणि मैदानी चाचणीचे गुण दोन्ही मिळून तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केलेली आहे. तर बघा, संपूर्ण मेरिट लिस्ट कशा प्रकारची लागलेली आहे. तर तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी या कालावधीत घेण्यात आलेल्या धाव चाचणीमधील वेळेनुसार प्राप्त गुण पुरुष पाच किलोमीटर, महिला तीन किलोमीटर व ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुण याची एकत्रित बेरीज करून एकूण एक हजार नऊशे तेरा उमेदवाराची सर्वसाधारण गुणवत्ता यादी पाने एक ते सत्याहत्तर W W W Mahaforest dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची संपूर्ण मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. तर बघा, हे मेरिट लिस्ट कशा प्रकारची लावलेली आहे. तर या ठिकाणी तुमचा I D number दिलेला आहे, सर्कल I D number दिलेला आहे, चेस्ट नंबर दिलेला आहे, तुमचं नाव या ठिकाणी असणार आहे, जन्मतारीख, जेंडर, तुमची कॅटेगिरी, तुम्हाला एकशे वीसपैकी एक्झाममध्ये किती मार्क्स मिळाले होते, तसेच मित्रांनो तुम्हाला धाव चाचणीमध्ये किती मार्क्स मिळालेले हे दाखवण्यात आलेलं आहे. आणि टोटल धाव चाचणी आणि एक्झाम लेखी परीक्षा यामध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत दोन्ही मिळून तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ऐंशीपैकी किती मार्क्स मिळालेले आहे हे जाहीर केलेलं आहे. तुम्ही लेखीमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे तुम्हाला अगोदरच माहीत असेल, तर धाव चाचणीमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे तुम्ही चेक करू शकता. साठ साठ सत्तर साठ सत्तर पन्नास पन्नास सत्तर. तर काही विद्यार्थ्याला मित्रांनो या ठिकाणी ऐंशीपैकी ऐंशी मार्क्स देण्यात आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, ऐंशीपैकी ऐंशी मार्क्स. तर ज्या विद्यार्थ्यांचा पेपर कमी गेलेला होता पण धाव चाचणीमध्ये चांगले मार्क्स मिळालेले आहे त्यांचं नाव या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे. ठीक आहे, संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करावं लागेल. मित्रांनो, टोटल एक हजार नऊशे तेरा विद्यार्थ्याची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे, मेरिट लिस्टमध्ये नावं आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्ही साईटवरून डाउनलोड पण करू शकता किंवा तुम्ही आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण मेरिट लिस्ट पाहायला मिळणार आहे. तर काही विद्यार्थ्याला या ठिकाणी पाच पण मार्क मिळालेले आहे, तुम्ही चेक करू शकता, ऐंशीपैकी पाच मार्क, दहा मार्क. ठीक आहे, काही विद्यार्थी अपसेट पण होते मित्रांनो, काही विद्यार्थ्याला झिरो पण या ठिकाणी मार्क देण्यात आलेले आहे, पंधरा, पाच, दहा. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. जर तुम्ही अमरावती वनवृत्तामध्ये अर्ज भरला असेल तर आपले टोटल मार्क्स किती झालेले आहे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. लेखी परीक्षा आणि तुमची धाव चाचणी दोन्ही मिळून या ठिकाणी मार्क जाहीर केलेले आहे आणि याच आधारे मित्रांनो तुमची आता अंतिम निवड यादी पण तयार केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, जे विद्यार्थी मेरिट आलेले आहे याच आधारे तुमची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लवकरच तयार केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.